29 तारखेला काय कार्यक्रम आहे, नियोजन?
29 तारखेला अकलूजला देशाचे माजी गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्याच्या वतीनं त्यांचा भव्य नागरी सत्कार ठेवलेला आहे. आणि तसंच महाराष्ट्रातील सर्व नवनिर्वाचित 18व्या लोकसभेचे जे खासदार आहेत या खासदारांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचाही सन्मान या ठिकाणी आपण करतो आहे.
कोण कोण उपस्थित राहणार या कार्यक्रमात?
आदरणीय पवारसाहेब उपस्थित राहणार आहेत, सर्व खासदार उपस्थित राहणार आहेत, अध्यक्ष म्हणून बाळासाहेब थोरात साहेब उपस्थित राहणार आहेत, जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी congress पक्षाचे अध्यक्ष, तसेच जयंत पाटील साहेब शेतकरी कामगार पक्ष, इतर अनेक मान्यवर आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे.
महाविकास आघाडीचे खासदार असणार.
सगळेच खासदार बोलवलेत आपण, आम्ही निमंत्रण सगळ्यांना दिलेलं आहे.
48 ते 48.
48 मंत्री सोडून सगळ्या खासदारांना निमंत्रण दिलेलं आहे.
काही पक्षप्रवेश त्या दिवशी होणार आहेत का?
हा सन्मान सोहळा आहे, त्यामुळे यात काही पक्षप्रवेश वगैरे काही नाही आहेत.
आज माढ्यामध्ये धनराज शिंदे यांनी सभा घेतली, बरेच रेफरन्स सांगितले, संबंध मोहिते पाटील जुने तुमचे त्याचे, आणि सरळ सरळ सांगितले की उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तर असे अजून कोण कोण आहेत सोलापूर जिल्ह्यातले किंवा आपल्या संपर्कात कोण आहे का?
कधी तिढा सुटू शकतो माढ्याचा?
सोलापूर जिल्ह्यातून प्रत्येक मतदारसंघातून अनेक इच्छुक आहेत, सगळेजण येऊन भेटत आहेत, सगळ्यांबरोबर संवाद होतोय आणि सोलापूर जिल्ह्याचा निर्णय सगळ्यात शेवटी आदरणीय पवारसाहेब, विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि शिंदेसाहेब आणि uddhav thackeray साहेब हे घेणार आहेत निर्णय. त्यामुळं त्या दिवशी समजेल आपल्याला.
माढ्या जास्त चर्चेत आहे परत एकदा.
माढाही चर्चेत आहे, पंढरपूरही चर्चेत आहे,
शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील इथं लोकसभेच्या अगोदर म्हटले होते की अकलूजची जी भूमी आहे ही महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देईल. तशी कलाटणी मिळाली, तशी या कार्यक्रमानंतर काय देशाच्या राजकारणाला कलाटणी आहे असं काय बघायला मिळेल काय? खासदार आहेत सगळे.
सगळे खासदार येत आहेत आणि देश पण पाहतोय. मागच्या वेळेस कलाटणी मिळाली, एक नवीन सुरुवात अजून या माध्यमातून होईल.
काय जा करतील का?
नाही, त्या दिवशी काही होणार नाही, कारण का अजून महाविकास आघाडीच्या फायनल बैठकी ह्या 30 आणि 1 तारखेला आहेत. यात सगळं फायनल झालं की मग तिथून पुढं गती येईल सगळ्या गोष्टींना.
त्याच दिवशी उपमुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम पण आहे सोलापूरमध्ये अशी माहिती आहे. आपल्याला काय माहिती आहे? आणि
नाही, मला काहीच कल्पना नाही त्याच्या बाबतीतली.
ओके.